नारळी पौर्णिमा आली की आपण नारळाचे खूप सारे पदार्थ बनवतो, पण हे खोबरं नारळातून वेगळं करणं खूप कठीण जातं, खूप जिकिरीचं काम होतं आणि आपल्याला कंटाळा येतो. तर आपण याच्यामध्ये एकदम सोप्या अशा 2 पद्धती शेअर केलेल्या आहेत, त्याच्यामधून तुम्ही सहज अख्खच्या अख्खं खोबरं आहे ते बाहेर काढू शकता. तर त्याच्यासाठी मी इथे एक नारळ घेतलेला आहे, त्याची आपल्याला शेंडी काढून टाकायची आहे. तर नारळाला 3 डोळे असतात बघा, त्याच्यामधला एक डोळा आहे तो मऊ असतो, तर तो आपल्याला शोधून काढायचा आहे. पाहिल्यानंतर पण कळून येतो. तर मी इथे एक स्क्रू ड्रायव्हर घेतलेला आहे, त्यांनी आपल्याला तो डोळा फोडायचा आहे. तर त्याला होल पाडून घ्यायचे. स्क्रू ड्रायव्हरच्या ऐवजी तुम्ही एखादा चाकू घेऊ शकता किंवा चमचा घेऊ शकता. तर याला होल पाडलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला नारळामधलं पाणी काढून घ्यायचंय. तर बरंच पाणी निघतं नारळामध्ये, तर हे पाणी तुम्ही गाळून मुलांना देऊ शकता किंवा स्वतः पिऊ शकता किंवा मग केसांना सुद्धा लावू शकता. तर माझा इथे व्हिडिओ थोडा मिस झालेला आहे. तर मी नारळ फोडून घेतलेला आहे. फोडण्यासाठी काय करायचं बघा, नारळाला अशा मोठ्या मोठ्या 3 शिरा असतात, त्याच्यावर आपल्याला एखाद्या जड वस्तूने मारायचं आहे, म्हणजे आपला नारळ आहे तो मधोमध तुटतो. तर याप्रमाणे मी नारळ फोडून घेतलेला आहे. तर हा नारळ आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. जिथे आपण बर्फ सेट करतो तिथे ठेवायचा आहे. बऱ्याच जणांना कन्फ्युजन होईल म्हणून मी सांगितले. तर 15-20 मिनिट झालेले आहेत बघा. जेव्हा आपण फ्रीझरमध्ये नारळ ठेवतो तर आपलं जे खोबरं आहे ते करवंट्यापासून थोडंसं वेगळं व्हायला मदत होते. त्याच्यानंतर आपल्याला एखाद्या चमच्याच्या साहाय्याने त्याच्या कडा आहेत त्या सोडवून घ्यायच्या. जेव्हा आपल्याकडे फोडलेला नारळ असतो तेव्हा ही मेथड तुम्ही वापरू शकता. जेव्हा याच्या साईड्स आहेत त्या लूज झाल्या की खालच्या साईडला आपल्याला थोडंसं लूज करायचं आहे चमच्याच्या साहाय्यानेच, आणि आपला नारळ आहे तो करवंट्यातून अगदी सहज वेगळा होतो आणि जशाच तसा निघतो. पूर्ण नारळ जेव्हा करवंट्यातून निघतो, आपल्याला रेसिपी बनवण्यासाठी जेव्हा किसायचा असतो तेव्हा सुद्धा खूप सोपं जातं, नाही तर तुकडे असतील तर ते किसायला सुद्धा खूप वेळ जातो. अगदी सहज निघालेला आहे बघा. तर ही झाली आपली पहिली मेथड. तर दुसऱ्या मेथडसाठी आपण इथे एक नारळ घेतलेला आहे. पहिल्या मेथडप्रमाणेच आपल्याला याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर या मेथडमध्ये पूर्णचे पूर्ण आतलं जे खोबरं आहे ते आपण काढून घेणार आहोत. पूर्ण करवंटी वेगळी होणार आणि जे आतलं खोबरं आहे ते पूर्ण वेगळं होणार आहे. तर याच्यामधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. तर स्क्रू ड्रायव्हरमध्ये जो आपण फोडलेला डोळा आहे त्याच्यामध्ये घालायचा आहे. स्क्रू ड्रायव्हरच्या ऐवजी तुम्ही एखादा चाकू घेऊ शकता किंवा मग एखादी लांब वस्तू घेऊ शकता. आणि हा नारळ आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. लांब वस्तू घेतली तर आपल्याला भाजणार नाही, नाही तर हाताला चटके बसण्याची शक्यता असते. तर खूप जास्त वेळ भाजण्याची गरज नाही पडत, साधारण 3 ते 4 मिनिट लागतात बघा. तर जसं आपण नारळ भाजू त्याला एक चीर पडते, त्याची करवंट आहे तो फुटतो, तर त्याच्यावरूनच कळेल. तो खूप जास्त वेळ नाही लागणार आहे आपल्याला. तर सगळ्या साईडने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हायेस्ट ठेवायची आहे. ही मेथड म्हणजे खूप सोपी आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला नारळ आहे त्याला करवंटाला चीर पडलेली आहे. साधारण मी 3 मिनिट झालेले आहे नारळ भाजतीये. तर सगळ्या साईडने मी भाजून घेतलेला आहे. चीर पडल्यानंतर साधारण थोडा वेळ आपल्याला भाजायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे आणि आपला नारळ साईडला काढून घ्यायचा आहे. जे नारळाचं करवंट आहे ते खूप जास्त गरम नाही होत किंवा थोडं थंड करू शकता, तर हात लावू शकतो. तर त्याच्यानंतर आपल्याला याच्यावर एखाद्या जड वस्तूने मारायचं आहे त्याच्या करवंट्यावर आणि सहज आपला नारळ आहे तो करवंट्यापासून वेगळा होतो बघा. तर नारळावर न मारता आपल्याला करवंट्यावर मारायचं आहे. पण जसं जसं मारू त्याचं जे करवंट आहे ते वेगळं होतं आणि आपण भाजल्यामुळे जे नारळाचं साल आहे काळं ते सुद्धा निघायला मदत होते बघा. बरंच साल निघतं. जसं जसं मी करवंट्यावर मारतीये तसं तसं त्याचं साल आहे ते निघतंय. तर मी याच्यामध्ये अजिबात व्हिडिओ स्किप केलेला नाही आहे किंवा कट नाही केलेला, पूर्ण व्हिडिओ दाखवते म्हणजे तुम्हाला पूर्ण समजेल की खरंच करवंट्यामधून सहज आपला नारळ बाहेर निघतो. खालची साईड राहिलेली त्याच्यावर सुद्धा मारून आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडाच पार्ट राहिलेला आहे. पूर्णच्या पूर्ण आपला खोबळा सहज बाहेर निघालेला आहे. या मेथडला जास्तीत जास्त 10 मिनिट लागतात बघा आणि आपलं पूर्ण खोबरं आहे ते सहज बाहेर निघतं. तर याचे तुम्हाला काही पदार्थ बनवायचे असतील तर याप्रमाणे आपण याला पील करू शकतो आणि जो काळा पार्ट आहे तो तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता किंवा मग त्याची चटणी बनवू शकता. तर याप्रमाणे मी पील करतीये. अगदी सहज आपला खोबरा निघालेला आहे. हे पहा, याप्रमाणे आपलं पूर्ण खोबरा आहे तो निघालेला आहे. याच्यावरचं पूर्ण साल काढलेलं आहे. तुम्हाला याच्यामधली कोणती मेथड आवडली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण नेहमीच ओल्या नारळाच्या वड्या बनवतो, तर आज आपण वड्या न बनवता गोल गरगरीत असे गूळ घालून ओल्या नारळाचे लाडू बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तूप घालायचं आहे आणि याच्यामध्ये 2 वाट्या ओला नारळ किसून घालायचा आहे. वाटीमध्ये नारळ भरताना अगदी दाबून भरायचा आहे, नाहीतर गुळाचं प्रमाण जास्त होऊ शकतं.
त्याच्यासाठी एकदम दाबून भरायचं आहे. हे हलक्या हाताने भरलं तर नारळ खूप कमी प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये येतो. तर त्याच वाटीने आपल्याला त्याच्यामध्ये 1 वाटी बारीक चिरून गूळ घालायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बारीक चिरून घेतला तर गूळ लवकर मेल्ट होतो, त्याच्यामुळे अगदी बारीक चिरून घेतलेला आहे किंवा किसून सुद्धा घेऊ शकता. तर याच्यानंतर आपल्याला याच्यावर एक झाकण ठेवून 8 ते 9 मिनिटांसाठी लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. हाय फ्लेम केली तर गूळ जळू शकतो, त्याच्यामुळे लो फ्लेमवरच करायचं आहे. तर मध्ये मिक्स करण्याची गरज नाही आहे. साधारण 8 ते 9 मिनिट झालेले आहेत बघा. त्याच्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आपला छान शिजलेला आहे, तर तो पूर्ण खोबऱ्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपल्या नारळाला बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तर याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीसाठी अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. तुम्हाला कोणता फ्लेवर आवडतो त्याच्यानुसार तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकू शकता. जर टाकायचे असतील तर जेव्हा आपण तूप टाकतो त्याच वेळेस आपल्याला ड्रायफ्रूट्स थोडेसे परतून घ्यायचे. जेव्हा आपण ड्रायफ्रूट्स थोडेसे तुपामध्ये परतून घेतो त्याची चव भन्नाट येते. कधीच आपल्याला कच्चे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकायचे नाही, थोडेसे परतूनच टाकायचे आहेत. जे आपलं लाडवाचं मिक्स आहे ते तयार झालेलं आहे, ते एका बाउलमध्ये काढून आपल्याला थंड करून घ्यायचे. तर आपलं हे मिक्स आहे ते हात लावू इतपत थंड झालेलं आहे. याच्यानंतर आपल्याला कोणत्या साईजचे लाडू हवेत त्याच्यानुसार त्या साईजचे आपल्याला लाडू वळून घ्यायचेत. अगदी सहज याचे लाडू वळल्या जातात. कमीत कमी मेहनतीमध्ये खूप छान असे आपले लाडू तयार होतात आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात, झटपट तयार होतात. याचप्रमाणे मी बाकीचे लाडूसुद्धा वळून घेतलेले आहेत. मस्त असे आपले गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहेत. एकदा नक्की बनवावी अशी रेसिपी आहे.